एका दिवशी एक गर्विष्ठ ब्राह्मण बुद्धांसमोर उभा राहतो आणि बुद्धांना म्हणतो, जर तुम्ही सिद्ध केलं की ईश्वर नाही तर मी तुमचा शिष्य होणार. बुद्ध हसतात, शांत राहतात आणि मग जे काही घडतं ते इतिहासात कोरलं जातं. चला पाहूया ही जबरदस्त कथा, जिथे प्रश्न आहे संपूर्ण सृष्टीच्या निर्मात्याचा. ईश्वर आहे का? ब्राह्मणांनी बुद्धांना दिली चुनौती, जर सिद्ध केलंस की ईश्वर नाही तर मी तुझा शिष्य होणार. आजच्या व्हिडिओचा हा आपला विषय आहे आणि विषय खूपच मस्त आहे. हा व्हिडिओ आपण सगळ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एका गावात एक ब्राह्मण राहतो. तो अत्यंत गर्विष्ठ असतो. तो म्हणतो, ईश्वरच सगळं काही चालवतो, जे घडतं ते सगळं त्याच्या इच्छेनेच घडतं. एके दिवशी त्या ब्राह्मणाला बुद्धांविषयी ऐकायला मिळतं की हा एक संन्यासी आहे जो म्हणतो ईश्वर नाही. मग एके दिवशी तो बुद्धांकडे येतो. तो ब्राह्मण एक दिवस बुद्धांकडे येतो आणि बुद्धांकडे येऊन तो म्हणतो, जर तू सिद्ध केलंस की या जगाचा निर्माता ईश्वर नाही तर मी तुझ्या शिष्य होणार, पण हे सिद्ध करून तू दाखव. बुद्ध त्या ब्राह्मणाकडे पाहतात आणि अत्यंत शांतपणे त्याला विचारतात, हे सांग, तू ईश्वराला पाहिला आहेस का? ब्राह्मण म्हणतो, नाही, पण तो सर्वत्र आहे हे वेद सांगतात. वेद आपल्याला हे सांगतात की ईश्वर सर्वत्र आहे, मी बघितलं तर नाही आहे. पुन्हा बुद्ध त्याला विचारतात, पण जे तू पाहिलेलं नाही, अनुभवलेलं नाही, ते खरे मानावे का? जे गोष्ट तू बघितली नाही, अनुभवलं सुद्धा नाही, त्याला खरं कसं मानायचं? मग बुद्ध विचार करायला लावणारे प्रश्न विचारतात, जर ईश्वर आहे तर का बरं काही लोक जन्मतःच गरीब, काही लोक श्रीमंत असतात? का काही लोक आंधळे असतात, अपंग जन्मतात, तर काही लोक छोट्या वयातच बालक असतानाच मृत होतात? बुद्ध म्हणतात, हे सगळं जर एखाद्या सर्व शक्तिमानाने ठरवलं असेल तर तो न्यायी कसा म्हणायचा? बुद्ध सांगतात, एखादा कुंभकार जर काही भांडी सुंदर बनवतो, भांडे बनवणारा कुंभकार जो असतो तो काही भांडी सुंदर बनवतो आणि काही भांडी कुरूप आणि अपूर्ण बनवतो, तर तुम्ही त्याला कुशल म्हणाल का? ब्राह्मण विचारात पडतो. बुद्ध आणखी विचारतात, तो विचारात पडतो आणि बुद्ध त्याला आणखी एक प्रश्न करतात, जर ईश्वर आहे तर मग कर्माचं काय? मग का म्हणावं जैसा कर्म वैसा फल? जर ईश्वर आहे तर कर्म कशाला, आपण कशाला म्हणायचं की जैसा कर्म वैसा फळ? आपण हे म्हणूच नाही शकत की जसं आपण कर्म करू तसंच आपल्याला फळ मिळणार. ईश्वर आहे तर हे म्हणायची गरज नाही. बुद्ध म्हणतात जे सत्य आहे ते अनुभवावर आधारित असायला हवं, विश्वासावर नाही. हळूहळू त्या ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर विचार दिसू लागतात. त्याचं अहंकार गळून पडतं. तो म्हणतो, तुम्ही सांगितलेलं सत्य आहे. मी ईश्वर कधीच पाहिलेला नाही, पण मी स्वतःच्या कर्माचा अनुभव घेतलेला आहे. माझं आयुष्य माझ्या निर्णयामुळे बदलत आहे, नाहीतर एखादा अदृश्य देव का बरं बदलत नाही? आपलं आयुष्य आपल्या स्वतःच्या निर्णयामुळेच बदलतं. कोणताही देव भगवान कुणीही येऊन आपलं आयुष्य बदलवत नाही. तो गुडघ्यावर बसतो आणि बुद्धाला म्हणतो, तो ब्राह्मण गुडघ्यावर बसतो आणि बुद्धांना म्हणतो, आजपासून मी तुमच्या अनुयायी आहे, तुम्ही माझे गुरु आहात. बुद्ध त्याला सांगतात की कुणावरही अंधविश्वास ठेवू नको. देव, ग्रंथ, गुरु, अगदी माझ्यावर सुद्धा विश्वास तू ठेवू नको. ज्या गोष्टी तू स्वतः अनुभवतोस, ज्या गोष्टींनी तुझा द्वेष कमी होतो, तुझ्यातली करुणा वाढते, तेच खरं धर्म आहे. बुद्ध त्याला समजावून सांगतात की ज्या गोष्टी तू स्वतः अनुभवतो आणि ज्या गोष्टींमुळे तुझा द्वेष नाहीसा होतो, तुझ्यामधली जी करुणा आहे ती वाढते, तेच खरं धर्म आहे. जगात ईश्वर नसेलही पण तुझ्या कर्माला फळ आहे. जगात जरी ईश्वर नसेल तरी सुद्धा तुझ्या कर्माला फळ आहे आणि तोच सर्वोत्तम नियम आहे. अशा प्रकारे बुद्ध त्या ब्राह्मणाला समजावून सांगतात आणि तो ब्राह्मण बुद्धांचा शिष्य बनतो आणि बुद्धांना तो आपला गुरु मानतो. तर ही फक्त एका ब्राह्मणाची कथा नाही, ही प्रत्येकाची कथा आहे जो अंधविश्वासाच्या अंधारात अडकलेला आहे. बुद्धांनी दाखवलेला मार्ग तर्काचा, विवेकाचा, अनुभवाचा आणि करुणेचा आहे. आणि आजच्या ह्या काळात जेव्हा आपण जात, धर्म, अंधश्रद्धा या सगळ्यांमध्ये अडकतो तेव्हा या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला हव्यात. शेवटी एकच वाक्य आहे, ईश्वर नाही हे सिद्ध करायला बुद्धांना वेळ लागला. ईश्वर नाही आहे हे सिद्ध करायला बुद्धांना वेळ लागला, पण सत्य स्वीकारायला त्या ब्राह्मणाला फक्त एक क्षण लागला.
तर अशा प्रकारे बुद्ध सत्य आपल्याला सांगतात. आणि हा प्रश्न होता ईश्वर आहे का किंवा ह्या सृष्टीचा निर्माता कोण आहे. तर अशा प्रकारे आजचा आपला हा व्हिडिओ होता. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.